नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो. पोहे, उपमा, शिरा हाच नाश्ता रोज खाऊन कंटाळा येतो. कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला पोह्यांपासून थोडासा वेगळा असा नाश्ता दाखवणार आहे, जो खायला चविष्ट आहेच, पुन्हा बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे, झटपट होतो. तर आता आपला हा चविष्ट नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी इतके पोहे घेतलेले आहेत. कोणतेही पोहे चालतील. तर पोहे जे आहेत ते आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण बाकी काही त्याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. तर इथे पोहे जे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. पोह्यांच्या थोडंसं वरती आहे, जास्त नाही आहे. तर आता आपल्याला भिजत ठेवायचे आहेत 5 मिनटं. त्यासाठी मी इथे सिमला मिरची, गाजर, कांदा आणि कोथिंबीर व एक मिरची घेतलेली आहे बारीक कापून. आपल्या जशा भाज्या पाहिजेत त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. तर पोहे जे आपले आहेत ते चांगले भिजलेले आहेत, चांगले मऊ झालेले आहेत ते. तर चमच्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, पाहिजे असेल तर हाताने सुद्धा मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पोहे मी चांगले आपले आता मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये भाज्या घालून घेऊयात. तर इथे कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली, कोथिंबीर, मिरची, जर हवं असेल तर तुम्ही कोबी वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर इथे भाज्या सर्व चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. भाज्या मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी धणा पावडर घेतलेली आहे थोडीशी. त्यानंतर इथे मी 2 चमचे इतकं दही घेतलेलं आहे, खूप छान चव येते त्याने आपल्या नाश्त्याला. त्यानंतर जिरा पावडर घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, कारण आपण मिरची वापरलेली आहे त्यामुळे लाल तिखट थोडं कमी वापरायचं. तर आता व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आपलं हे. त्याच्यामध्ये आपल्याला काही दुसरं वापरायची गरज नाही, आपला एकदम झटपट असा नाश्ता आहे. तर इथे बघा आपला बॅटर तयार आहे. त्यानंतर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, आपला तवा चांगला तापलेला आहे. तर आता तेल घालून व्यवस्थित सगळीकडे चमच्याने पसरवून घेऊयात. तर आता इथे मी व्यवस्थित पसरवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्या अशा पद्धतीने छोटे छोटे असे थालीपीठ घालून घ्यायचे आहेत आणि वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती मस्तपैकी खमंग असं त्यांना शेकवायचं आहे. खूप टेस्टी नाश्ता होतो आपला पोह्याचा, जो झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि गरम गरम तो खूपच छान लागतो खायला. तर इथे बघा आपली एक बाजू थोडीशी शेकलेली आहे, तर अशी पलटी करून घेऊयात आपले सर्व जे थालीपीठ आहे, जो आपला नाश्ता आहे तो. तर इथे मी पलटी करून घेतले. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं शेकवून घेऊयात. आणि हा आपण चटणी पाहिजे असेल तर चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. चटणीसोबत तर अतिउत्तम लागतं, नसेल चटणी तर सॉससोबत खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी वरून किंचित असं तेल घातलेलं आहे.
तेल घातल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यांना पलटी करून दोन्ही बाजूनी चांगलं शेकवून घ्यायचं. इथे मी पलटी करून घेतलं आहे. वरून चमच्याने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित आतूनसुद्धा शेकलं जाईल. तर इथे बघा चांगलं प्रेस करून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा पलटी करून घेऊयात. बघा छान असा रंग आलेला आहे, मस्त असे क्रिस्पी झालेला आहे. तर अशा पद्धतीचा हा आपला झटपट असा नाश्ता बघा तयार होत आलेला आहे. तुम्ही करून बघा, खूप छान आहे, हेल्दीसुद्धा आहे. कारण आपण ते जास्त तेलाचा वापर नाही केला, अगदी कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवतो आहे आणि त्याच्यामध्ये भाज्यासुद्धा आपण घातलेल्या आहेत. मुलं तर असं कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने बनवून द्या, लगेच फस्त करतील. बघा इथे शेकवून झालेले आहेत आपले थालीपीठ. इथे मी प्लेटमध्ये घेतलेले आहेत, त्याच्यावर सॉस घेतलेला आहे. मी चटणी नाही बनवली, तुम्हाला पाहिजे तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता आणि खायलासुद्धा अतिउत्तम लागतात. छान असे गरम गरम ते एकदम टेस्टी लागतात. आणि रोज रोज पोहे खाण्यापेक्षा पोह्याचा काहीतरी वेगळा असा नाश्ता, तो सुद्धा आपल्या घरी असलेल्या साहित्यामध्ये, जास्त काही वापरायची गरज नाही आहे. इनो सोडा वगैरे काहीही घालायची गरज नाही. जो झटपट नाश्ता होतो, रविवार सुट्टी वगैरे असेल अशा वेळी आपण अशा पद्धतीचा हा पटकन असा नाश्ता बनवून देऊ शकतो. तर तुम्हाला आज आपला हा पोह्याचा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.